सावनेर नगरपालिका हद्दीतील नागपूर सावनेर मार्गावरील वार्ड क्रमांक 4 दर्शबार जवळील एका जर्जर अवस्थेतील खाजगी इमारतीत नव्याने खाजगी कोविड सेंटर उघडण्यासाठी शहरातील काही डॉक्टर प्रयत्न चालवत असल्याची माहिती नगरवासियांच्या निदर्शनास येताच त्यांनी नगरसेविका स्वाती कांबडी यांना सदर विषयाची माहिती देत विरोध नोंदविली असता नगरसेविका यांना आपल्या प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत सदर ठिकाणी कोविड सेंटरला परवानगी नाकारावी अशा विनंतीचे निवेदन जिल्हाधिकारी नागपूर, उपविभागीय अधिकारी सावनेर तसेच तहसीलदार सावनेर यांना सादर करून न्याय मागितला आहे. यामध्ये गंगाधर ठाकरे, ज्ञानेश्वर गमे, कविता भारती, नीळकंठ खुबाडकर, शेषराव कडू, जितेंद्र ठाकरे, नामदेव गायकवाड, सचिन टेकाडे, प्रेमलता घोरसे, निलिमा बोरकर, कविता गजभिये, अशोक ठाकरे, पद्मा भुते, दीक्षा भंडारे, सोनू ढेंगडे यांच्यासह प्रभागातील अनेक महिला व पुरुष उपस्थित होते.
विरोध ती 45 वर्ष 50 वर्ष आधीची बिल्डिंग आहे, ती जीर्ण झालेली आहे. तिथे ना नगर परिषद ड्रेनेजचं काहीच नाही आहे, तिथे पण संडास बाथरूम पण नाही आहे. ती आज 10-20 जर लोकांचे जर ते पेशंट ठेवले तर ती पडू शकते केव्हाही, एनी टाईम.
ती भरवस्तीत आहे.
आणि ती भर वस्तीमध्ये आहे ती बिल्डिंग आणि छोटे बाळ खेळतात, हार्डवाले पेशंट आहे तिथे सगळे. त्याच्यामुळे आम्ही कसं नागरिकांचं कसं तिथं त्या नागरिकांच्या याच्यावर मला पाऊल उचलावं लागलं.
तिथल्या नागरिकांचं
विरोध का म्हणजे कारण की ना बाहेर हॉस्पिटल
हॉस्पिटलला कोरोनाला विरोध नाही.
हां, विरोध नाही आहे आमचा कोरोनाला, पण हे वस्तीमध्ये असल्यामुळे मला विरोध करावा लागून आला. आणि त्यांनी आणि खाजगी त्यांचे हॉस्पिटल आहे, ज्या डॉक्टरांनी जे तिथे कार्डाचं हे केलेलं आहे जयस्वाल डॉक्टरनी, त्यांची 4 मजली हॉस्पिटल आहे, त्यांनी तिथे ते करू शकतात.
त्यांनी खाजगी दवाखाना
स्वतःचे हॉस्पिटल आहे, त्यांनी सावनेरच्या लोकांना प्राधान्य देतात. ते लोक आपला हे सावनेर हे गाव MPला लागून असल्या कारण MPचे पेशंट तेथे भरती करतात, त्यांच्याकडून पैसे उधाळून घेण्याकरता ते पेशंट करतात आणि प्रॉपर सावनेरचे लोक इथून ते नागपूरला पाठवतात. ही कोणती प्रथा? आणि ती बिल्डिंग पाहिली तुम्ही जाऊन पहा, तिथे ती जर्जर झाली आहे. त्याचे पोपळे पावसाळ्यात त्या बिल्डिंगमधून तर टपटप टपटप पाणी होते, त्या बिल्डिंगमध्ये काही होऊ शकते. तिथे जर 10-20 पेशंट झाले तर ती बिल्डिंगच मी सरळ खाली आहे.
आहे तिथे.
त्यांचं म्हणणं की मी याच्यावरती इन्क्वायरी करतो आणि ते तिथे कोविड सेंटरचं हॉस्पिटल लावायला मी त्यांना मनाई करतो, ते मी लावू देणार नाही बा असं त्यांचं ते म्हणणं पडलं.
जर
मी त्याची इन्क्वायरी
त्यांनी शब्द.
उपयोगी असेल ते बिल्डिंग.
आणि जर ती बिल्डिंग जर उपयोगी असेल त्याचा विचार करता येईल, पण आम्ही तिथे ते त्यांचं हॉस्पिटल लागू देणार नाही, कारण की तिथे सगळ्या वाड्याच्या लोकांना त्रास होईल आणि त्यांना हे तिथे पेशंट बरे आणि वाड्यात लोकांना कोरोना होऊ द्यायचा आहे का, हा एक भाग आहे ना. त्यांचे ते थुकेल हे करेल, ते तिथे ड्रेनेज लाईन आहे नगर परिषदच्या, सरकारचे काही अरेंजमेंट नाही आहे. ते तुम्ही आतून बिल्डिंग जाऊन पहा हो, ते रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे सगळे. तिथे त्यांचा त्यावेळेला कोल्ह्यांचं तिथं राहतं घर होतं, घराचा एक एक 10 बाय 10चा तिथे कमरे बनले आहेत. तिथे तुम्ही लॅट्रिन पहा तर लॅट्रिन तिथे बाथरूम एकच आहे. 3 मंजिल बिल्डिंगमध्ये एक लॅट्रिन बाथरूम आहे. तुम्ही चला मी तुम्हाला दाखवून देतो.
पत्रकार साहेब, असं नाही आहे ती गोष्ट ती. म्हणून तिथे आम्ही तुम्हाला हे सांगत आहे की आम्ही तिथे कोविड सेंटरकडे हॉस्पिटल उघडू देणार नाही म्हणजे नाही.
आरोग्याचा प्रश्न आहे, हा आरोग्याचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे तो. 25-30 बाया आहेत.
आणि पुन्हा त्यांचे जे खाजगी दवाखाने आहे त्यांनी अगोदर पहिले खाजगी दवाखान्यामध्ये त्यांनी आपले बेड फुल करावं, नंतर हेल्थ युनिटमध्ये त्यांनी व्यवस्था करावी, नंतर मंगल कार्यालय आहे, अशा अनेकशा पर्याय आहे.
बोला बोला, बायांना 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 बोलू द्या, या पोरीला बोला. हा, शाळा आहेत,
पण भर वस्तीमध्ये त्यांनी जर कोविड सेंटर ओपन करतो म्हणलं तर जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे योग्य नाही आहे. अशाच पद्धतीचं आपण जिल्हाधिकारी साहेबांना, उपअधिकारी साहेबांना, तहसीलदारांना, मुख्य आमदार साहेबांना, सुनीलबाबू केदार साहेबांना बी आम्ही निवेदन देत आहे.
पालकमंत्री.
या दृष्टिकोनातून, जनतेच्या आरोग्याच्या या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नगरसेविका किंवा समाजसेविक म्हणून या कार्याचा समोर येऊन आम्ही या गोष्टी साहेबांसमोर मान्य आहे.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.